हॅलो स्टुडंट, आपण बघत आहोत आपलं अर्थशास्त्राचं प्रकरण तिसरं ब, मागणीची लवचिकता. त्यामध्ये आपण मागणीच्या लवचिकतेचे जे तीन प्रकार आहेत त्याचा आपण अभ्यास केलेला होता. ते तीन प्रकार कोणते? तर उत्पन्न लवचिकता, छेदक लवचिकता आणि किंमत लवचिकता, हे तीन प्रकार आपण अभ्यासले होते. तर त्यापैकी आपल्याला उत्पन्न लवचिकता आणि छेदक लवचिकतेचा आपल्याला सविस्तर अभ्यास नाही, तर आपल्याला किंमत लवचिकता आहे, त्या किंमत लवचिकतेचे जे प्रकार आहे त्याचा आपण सविस्तर आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर किंमत लवचिकतेचे आपण आपल्या प्रकार बघूया. तर बघा, किंमत लवचिकतेचे प्रकार. अनंत संपूर्ण लवचिक मागणी. अनंत म्हणजे खूप सारी, जास्त मागणी. आणि त्याचं तुम्हाला बघा दाखवलेला आहे ED बरोबर 0. याचा अर्थ होतो की elasticity of demand is equal to मागणी. Elasticity of demand is equal to 0 जे आहे त्या झिरो डबल झिरोचा अर्थ होतो अनंत, जास्त मागणी. मागणीची लवचिकता बरोबर अनंत मागणी असा त्याचा या शॉर्टमध्ये या कंसामध्ये दिलेल्याचा अर्थ होतो. तर बघा, अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणी म्हणजे काय? तर किमतीतील अल्प किंवा मुळीच बदल न होता मागणीत अनंत बदल होतो तेव्हा त्याला अनंत संपूर्ण लवचिक मागणी किंवा असे म्हणतात. बघा, किमतीमध्ये वस्तूची एखादी वस्तू आहे आणि त्या वस्तूच्या किमतीमध्ये अल्प म्हणजे थोड्याफार प्रमाणात बदल झाला किंवा नाहीही झाला, कधी कधी बदल होईल, त्या वस्तूची किंमत कधी कधी वाढेल किंवा कधी कधी काय होईल, नाही वाढेल, तरी तेव्हा त्याला काय म्हणायचं? अनंत किंवा संपूर्ण लवचिक मागणी म्हणायचं. तर उदाहरण देते तुम्हाला. एक सोनं आहे, सोन्याच्या किमतीमध्ये काय झाली आहे, एखाद्या व्यक्ती आहे, एखाद्या व्यक्तीच्या घरी लग्न आहे आणि अशा वेळी त्याला सोनं जे आहे ते नवरी मुलगी आहे तिला सोनं करायचं आहे, दागिने करायचे आहे सोन्याचे. तर असं होईल का की सोन्याची किंमत वाढणार म्हणून ते लोकं सोने खरेदी करणार नाही का? तर काय किंमत वाढली तरी लोकं काय करेल, लग्नाप्रसंगी सोनं खरेदी करेलच. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सोन्याच्या किमतीत जरी बदल झाला किंवा नाही झाला तरी त्याला असलेली मागणी जी आहे, मागणी जी आहे ती असतेच. म्हणजे सोन्याच्या किमतीतील बदल न होता मागणी सतत वाढते. म्हणजे काय, तर सोन्याच्या किमतीत वाढ झाली तरी मागणीमध्ये जी आहे ती वाढ होतेच. म्हणजे लोकांना जेवढं खरेदी करायचं आहे ते ते खरेदी करणारच. तर बघा, याचं सूत्र जे आहे ते आपण याचं मागणीच्या किंमत लवचिकतेचं जे सूत्र आपण आहे ते बघितलं होतं, तेच सूत्र आहे.
तर मागणीची किंमत लवचिकता म्हणजे काय? मागणीतील शेकडा बदल भागीला मागणीतील किमतीतील शेकडा बदल. हे सूत्र तुम्हाला पाठ करावं लागेल. हे सूत्र तुम्ही पाठ करायचं आहे. मागणीची किंमत लवचिकता बरोबर 0 0. ह्या 0 0चा अर्थ होतो बदल. म्हणजे मागणीची किंमत लवचिकता बरोबर काय होतो? अनंत बदल. म्हणजे किमती मध्ये जे आहे किंमत कमी जास्त झाली वस्तूची तरी मागणीमध्ये जे आहे ते मागणी जी आहे काय होते? बदल. म्हणजे मागणी जी आहे ती जेवढी करायची आहे तेवढी ते लोक करतातच, म्हणजे मागणीसुद्धा कमी जास्त होते. तर हेच जे आहे आपल्याला आकृतीच्या साह्यानं बघायचं आहे. बघा, आकृतीत दर्शवल्याप्रमाणे क किमतीला हे क जे आहे हे क किंमत आहे. क किमतीला मागणी जी आहे काय आहे? क या किमतीला मागणी अनंत आहे. क या किमतीला मागणी जी आहे ते अनंत आहे. ती या म म या मागणी वक्राने तिथे काय आहे? दर्शवलेली आहे. हे म म जो आहे हा म म कोणता आहे? हा म म मागणीचा जो आहे हा मागणीचा काय आहे? वक्र आहे. म म जो आहे हा काय आहे? मागणीचा वक्र आहे. आणि मागणी जेव्हा अनंत लवचिक असते तेव्हा मागणी वक्र श अक्षाला समांतर दिसतो. बघा, मागणी जेव्हा काय असते? अनंत. मागणी जेव्हा जास्त असते तेव्हा हा जो वक्र आहे हा म म मागणी वक्र हा अक्ष अक्षाला काय आहे? समांतर आहे. म्हणजे काय आहे? सारखा आहे असं दिसत आहे. तर बघा, नंतरचा प्रकार आहे संपूर्ण लवचिक मागणी, अलवचिक मागणी. संपूर्ण अलवचिक म्हणजे मागणी म्हणजे काय? तर किमतीमध्ये कितीही बदल झाला तरी मागणीत जो आहे तो कोणताही बदल होत नाही, तेव्हा त्याला संपूर्ण लवचिक मागणी असे म्हणतात. आणि इकडे लवचिक मागणी म्हणजे काय? लवचिक मागणीमध्ये काय होते की थोडाफार प्रमाणात बदल होते. सोन्याच्या किमती वाढल्या तर लोक काय करेल? सोनं खरेदी कमी जास्त प्रमाणात करू शकते. पण इथे संपूर्ण अलवचिक मागणी म्हणजे किमतीमध्ये कितीही बदल झाला तरी मागण्यात कोणताच बदल होत नाही. म्हणजे वस्तूच्या किमती कितीही बदल झाला तरी मागणीत कोणताच बदल होत नाही. मागणी ही का राहते? मागणी ही झिरो म्हणजे असते किंवा मागणीच कोणताच बदल होत नाही तेव्हा त्याला म्हणायचं अलवचिक मागणी. म्हणजे किमतीतील कितीही बदल झाला ते लोक जे आहे ते मागणी जे आहे ते ताठर असते, म्हणजे ते मागणीही करतातच. तर त्यांनी उदाहरण दिलेलं आहे, किमतीमध्ये 20ने घट झाली तरी मागणीस कोणताही बदल होत नाही. म्हणजे किंमत त्या वस्तूची जी आहे, एखादी वस्तू आहे त्या वस्तूची किंमत जी आहे 20% कमी झाली तरी मागणी जी आहे ते काय होत नाही, ते कोणताच बदल होत नाही. तर एखादं तुम्हाला उदाहरण देते, जसं आहे औषधी आहे, त्याचप्रमाणे मीठ आहे. औषधीच्या किमती जे आहे 20% कमी झाल्या तर आपण औषधीचा साठा करून ठेवू का? नाही. म्हणजे औषधीच्या किमती ज्या आहे कमी झाल्या तरी आपण त्याच्या मागणीमध्ये काय होत नाही, बदल झालेला दिसून येत नाही. म्हणजे लोकांना गरज पडेल ह्या औषधीची तेव्हाच ते मागणी करून ठेवणार, म्हणजे घरी आणून साठा करून ठेवणार का औषधीच्या किमती वाढल्या म्हणून? नाही. त्याचप्रमाणे मीठ आहे, मिठाच्या किमती ज्या आहे, मिठाच्या किमती खूप प्रमाणात वाढल्या किंवा कमी झाल्या तरी मिठाचा आपण साठा करून ठेवतो का? नाही. तर आपण म्हणजे आपल्याला महिन्याचं जेवढं लागते तेवढंच आपण घेऊन ठेवतो, एकदम साठा करून ठेवत नाही. तर म्हणून म्हटलेलं आहे अलवचिक याला असलेली वस्तूला असलेली मागणी कशी असते? अलवचिक असते. म्हणजे किती किमतीमध्ये कितीही बदल झाला तरी मागणीत कोणताच बदल होत नाही, म्हणून त्याला म्हटलेलं आहे संपूर्ण अलवचिक मागणी. तर ही जी आहे मागणीची किंमत लवचिकता ही कशाने याच्या मोजल्या जाते? मागणीची किंमत लवचिकता मागणीतील शेकडा बदल भागीला किमतीतील शेकडा बदल. हे किंमत लवचिकतेचं सूत्र जे आहे ते तुम्ही पाठ करून टाका. मागणीची किंमत लवचिकता बरोबर शेकडा डेल्टा म भागीला शेकडा डेल्टा क. म्हणजे डेल्टा हे पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजे शेकडा आणि त्रिकोणचं चिन्ह म्हणजे काय, तर डेल्टा म्हणजे काय बदल आणि म म्हणजे काय तर मागणीत बदल, मागणीतील शेकडा बदल. आणि दुसऱ्या याचा अर्थ काय होतो की शेकडा पर्सेंटेजचं चिन्ह म्हणजे काय शेकडा आणि डेल्टा म्हणजे काय तर बदल आणि क म्हणजे काय की किमतीतील बदल. तर बघा मागणीची किंमत लवचिकता म्हणजे काय तर मागणीतील शेकडा बदल किती आहे? 0 आहे. मागणीतील शेकडा बदल 0 आहे. त्याचप्रमाणे किमतीतील शेकडा बदल किती सांगितलेले आहे? 20. 20ने 0ला भागितल्यावर किती येणार? 0. म्हणून म्हटलेलं आहे की मागणीची किंमत लवचिकता बरोबर किती आहे? 0. सूत्रामध्ये जी हे इथे किंमत सांगितली आहे त्या सूत्रामध्ये इथे काय ठेवलेली आहे? किंमत ठेवलेली आहे. आणि 0ने 20ला जे आहे 20ने 0ला भागल्यावर किती येते? 0 येते. म्हणून मागणीची किंमत लवचिकता किती आहे? 0. व्यवहारात ही परिस्थिती कमी आढळते. ते तुम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे मिठाचं आणि दुधाचं उदाहरण. तर आत्ताच मी तुम्हाला मिठाचं, औषधीचं आणि दुधाचं उदाहरण दिलं. त्याचप्रमाणे दुधाची किंमत हे जे आहे खूप प्रमाणात वाढली तरी लोकांना जेवढी मागणी करायची आहे तेवढी ते करणारच. म्हणजे मागणीवर त्याचा काही इफेक्ट होईल का? म्हणजे मागणीवर 0 इफेक्ट होईल. म्हणजे लोकांना जेवढं गरजेचं आहे ते तेवढं ते गरजेपुरतं दूध जे आहे ते मागवणारच म्हणून म्हटलेलं आहे. आणि मीठसुद्धा मिठाच्या किमती खूप प्रमाणात कमी केल्या किंवा खूप प्रमाणात वाढवल्या, मिठाच्या किमती खूप वाढल्या तर लोक मीठ खाणं बंद करणार आहे का? नाही. म्हणजे लोकांना जेवढं मीठ ही कशी आहे? अत्यंत जीवनावश्यक वस्तू आहे. त्यामुळे ती खरेदी करावंच लागेल, जरी त्याच्या किमतीत कितीही वाढ झाली तरी. म्हणून म्हटलेलं आहे, किमतीत कितीही बदल झाला तरी मागणी कशी असणार? म्हणजे किमतीचा मागणीवर कसा इफेक्ट होईल? झिरो इफेक्ट होईल. म्हणून म्हटलं आहे पूर्ण अलवचिक मागणी, म्हणजे वस्तूची किंमत कितीही वाढली तरी ह्या जीवनावश्यक वस्तू आहे, त्यांना काय करावं लागेल? किंमत वाढली तर त्याची मागणी करावंच लागेल. ठीक आहे, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इतकंच बघू. आपल्या पुढील नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण किमतीचे जे प्रकार आहे पुढील ते आपण कंटिन्यू करू.